सियावर रामचंद्र की जय. सीतेच्या आग्रहावरून रामचंद्रांनी त्या सुवर्णमृगाचा पाठलाग केला आणि लपत छपत फिरणारा सुवर्णमृग पंचवटीतल्या त्या पर्णकुटीपासून खूप दूर निघून गेला. इतका दूर की रामचंद्रांना परतायला वेळ लागेल. जेव्हा रामचंद्रांनाच हा मृग आता जास्तच पाठलाग करू लावू लागलाय असं वाटलं, तेव्हा हे संपवावं, हा पाठलागही संपवावा आणि हा खेळही संपवावा, यासाठी रामचंद्रांनी आपल्या भात्यातून बाण काढलाय आणि त्या दिव्य बाणांनी त्या सुवर्णमृगाचा वेध घेतलाय. दोन वेळेला मारीचाला श्रीरामचंद्रांनी सोडून दिलेलं होतं, पण यावेळी मारीचानं केलेलं कृत्य हे मारीचाचा जीव घेणारच होतं. रूप बदलणे आणि मायावी वागणे अशा माणसांना काही काळ यश मिळू शकतं. मायावी लोकांना काही काळ यश मिळू शकतं. रुद्राक्षाच्या माळा गळ्यात घालून गंगेत स्नान करण्याचा मायावीपणा करणाऱ्यांना काही काळ यश मिळाल्यासारखं वाटू लागतं. म्हणजे गंगा स्नानात काय पडलंय असं म्हणणारे जेव्हा कुंभमध्ये जाऊन स्नान करू लागतात तेव्हा त्यांना काही काळ लोक बरं बोलू लागतात. हे मायावी पण झालं, पण दीर्घकाळ यश मिळत नसतं. या मारीचाला रामचंद्रांनी आपल्या बाणांनी तर मारलाच मारलाय, त्यामुळं रावणाने उगाच आपल्या वेषांतराचं आणि मायावी वागण्याचं आणि रूप बदलण्याचं समर्थन करत त्याला सीता काही दिवसापुरती मिळालीच की असं लंगडं समर्थन करू नये. पुढे भयंकर कथा आहे. मारीचाचा वेध घेतल्यानंतरही मारीचानी आपला मायावीपणा सोडलेला नाहीये. त्याने आपल्या मरता क्षणी आवाज काढलाय, लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव, आणि तो आवाज रामचंद्रांच्या सारखा आहे. एवढा मोठा आवाज आहे, करुण आवाज काढलाय. जगातल्या कोणत्याला कोणालाही तो आवाज रामचंद्रांचाच वाटावा इतका हुबेहूब तो आवाज. आणि या आवाजाच्या तीव्रता कमी होत होत तो पर्णकुटीपर्यंत पोचलाय आणि सीतेनं आणि लक्ष्मणाने हा आवाज ऐकलाय. ज्या क्षणी सीतेनी हा आवाज ऐकलाय त्या क्षणी सीता लक्ष्मणाला म्हणते आहे, लक्ष्मणा, हा आवाज माझे पती रामचंद्र यांचा वाटतोय आणि त्यांच्या आवाजात एक भयंकर याचनेचा सूर दिसतोय. काय झालं असेल, जाऊन बघशील? बायकोला शंका आली आहे, पण भावाला किती विश्वास आहे बघा. लक्ष्मण म्हणतोय, माते, जे मारीचाला मारायला गेलेत ना ते कोणी सामान्य जीव नाही आहे, ते माझे ज्येष्ठ बंधू रामचंद्र आहेत. असा रामचंद्रांना लक्ष्मणा धाव असं म्हणण्याची वेळच येणार नाही कधी, मला याची खात्री आहे. रामचंद्र बाण घेऊन निघालेत म्हटल्यावर असा कारुण्यपूर्ण आणि याचना करणारा, मृत्यूचं भय वाटणारा आवाज ज्याच्या माग निघाले त्याचा असू शकतो, माझ्या रामाचा हा आवाज असू शकत नाही. आणि रामचंद्रांना लक्ष्मणाच्या मदतीची कधीच गरज पडणार नाही. सीता म्हणाली, अरे मी आवाज ऐकलाय, तुझा भाऊ असेल, पण माझे माझा पती आहेत ते, मला आवाज माहीत आहे आणि तो त्यांचाच आवाज मला वाटतोय, मला वाटतं तू निघावंस. लक्ष्मण म्हणतोय नाही, अजिबात निघणार नाही, कारण रामचंद्रांनी माझ्यावरती तुमचं रक्षण करण्याची जबाबदारी दिली आहे. या आवाजाच्या आधी रामचंद्रांचा आदेश मला आहे की आपलं रक्षण करावं आणि माझ्या मातेचं रक्षण करण्यापासून मी परावृत्त होणार नाही, मी जाणार नाही. रामचंद्र समर्थ आहेत, ते अशा कोणत्याही संकटात सापडणार नाहीत. रामचंद्रांचे गुण, पराक्रम, शक्ती एवढी अफाट आहे की या अफाट शक्तीच्या माणसाला कोणी पराभूत करू शकणार नाही. सीता म्हणते मी म्हणून तरी जा, मी म्हणते म्हणून तरी जा. लक्ष्मण नाही म्हणतोय, अगदी कटाक्षानं सांगतोय मी जाणार नाही. आता मात्र सीतेच्या मनामध्ये लक्ष्मणाच्या विषयीचा राग येतोय. ती म्हणते कसला भाऊ आहेस तू, आपला भाऊ तिकडे संकटात सापडलाय आणि संकटात सापडलेल्या भावाला मदत करायची सोडून त्याच्या बायकोचं रक्षण करत बसलायस, तिला काही होणार नाही याची खात्री तुला आहे, तू गेलं पाहिजे, मी सांगतोय सांगते ना जा म्हणून. एवढे कठोर आणि आदेशाचे वचन ऐकून सुद्धा लक्ष्मण आपल्या जागेवरून हलत नाही. तो म्हणतोय नाही, मी जाणार नाही. आता मग मात्र सीतेला आपल्या पतीची काळजी वाटू लागली आहे. काय असतं, बाईचं मन जरा हळवं असतं. एखादा आवाज, एखादी गोष्ट खरंच संकटात टाकतेय का असं वाटू शकतं. त्या हळव्या मनाने चिडलेली सीता लक्ष्मणावर आता खरोखरच संतापते.
म्हणजे रामायणातला हा हा प्रसंग असा आहे ना, जिथे नात्यांच्या या सगळ्या मर्यादांना सीतेनी कुठेतरी बाजूला ठेवलाय आणि मग ती लक्ष्मणाला म्हणते, आपला भाऊ संकटात असताना, संकटाची चाहूल लागलेली असताना तुझं माझ्याजवळ इथं बसून राहणं हे एका पराक्रमी पुरुषाचं लक्षण मला दिसत नाही. तुझ्या मनात आपल्या भावाविषयीच्या वाईट भावना आहेत का? तो संकटात पडला तरी हरकत नाही असं तुला वाटतंय का? लक्ष्मणा, इतका स्वार्थी असशील असं वाटलं नव्हतं. सीतेचे हे बोल लक्ष्मणाच्या कानामध्ये तप्त शिशाचा रस ओतल्याप्रमाणे वाटतायत. तो हात जोडून सांगतोय, माते, रामचंद्रांना काहीही होणं शक्य नाही, ते सकुशल परत येतील, तुम्ही चिंता करू नका, माझ्यावर जबाबदारी रामचंद्रांनीच तुमच्या रक्षणाची दिली आहे. पण सीता अत्यंत हेटाळणीच्या रोज शब्दांमध्ये निर्भत्सना करते आहे लक्ष्मणाची की तू मुद्दाम जात नाहीयेस. आता एकीकडं भावाची आज्ञा, एकीकडं आपल्या माते समान असलेल्या मोठ्या वहिनींची आज्ञा, करावं काय? शेवटी सीतेच्या बोलण्याचा परिणाम म्हणून लक्ष्मण आपलं धनुष्य आणि त्यात बाण टाकून त्या आवाजाच्या रोखाने निघतोय. आता रामचंद्र मारीचाचा पाठलाग करत करत खूप लांब गेलेत, खूप दूर गेलेत. रामचंद्रापर्यंत लक्ष्मणाला पोचायला वेळ लागणार आहे आणि ते वेळ परतीलाही तेवढाच वेळ लागणार आहे. म्हणजे आता दूर गेलेल्यामध्ये बरंचसं अंतर आहे. लक्ष्मण तिथून निघाला आहे आणि त्याला पर्णकुटीत काय चाललंय याची जाणीव होणार नाही हे तिथे दबा धरून बसलेल्या रावणाने ताडलेलं आहे. आणि रावणाने परत एकदा वेश बदललाय. तो एका ब्राह्मणाच्या वेशामध्ये आलेला आहे आणि ब्राह्मणांचा वेश धारण करून रावण सीतेच्या पर्णकुटीकडे जातोय आणि भिक्षांदेहीचा गजर केलेला आहे. रामायणापासून आजपर्यंत हेच चालत आलंय. काय हिंदू धर्मातल्या पुजाऱ्यांचा, ब्राह्मणांचा, मंदिरातल्या पुजाऱ्यांचा वेश धारण करून चित्रपटांच्या मध्येही लोकांना फसवलं जातं आणि सीतेलाही फसवलं जातं. फसवण्यासाठीचा वेश असाच घ्यावा लागतो ज्याच्यावर समाजाचा विश्वास असेल. रावणही हाच वेश धारण करून ओम भवती भिक्षांदेहीचा गजर करत सीतेच्या पर्णकुटीच्या बाहेर येतोय. काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.